नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेतकरी राजा चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला उन्हाळी भेंडी लागवडीसाठी सुधारित वाण मी सजेस्ट करणार आहे. ते चांगलं असे उत्पन्न देणारे वाण आहे. तर मित्रांनो, गौरी कं अंकुर कंपनीचं गौरी ईशानी, पंचगंगा कंपनीचं सोनम किर्ती आणि धरती कंपनीचं झकास सेवन वर्तिका. तर मित्रांनो, आपण या वाणाची लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकता आणि आपण हे या वाणाची लागवड क करू शकता. तर मित्रांनो, आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.